tukaramgatha अभंग एकोणिसावा. ब्रह्मादिक जया लाभासी ठेंगणे, बळीये आम्ही भले शरणागत. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ, झाला पद्मनाभ सेवाऋणी. कामधेनूचिया क्षीरापार नाही, इच्छेचिये वाही वरुषावे. बैसलिये ठाये लागले भरते, त्रिपुटी व्रते भेदे ऐसे. हरी नाही आम्हा विष्णुदासा जगी, नारायण अंगी विसावला. तुका म्हणे बहु लाठे हे भोजन, नाही रिता कोण राहत राहो. अर्थ पाहूयात. तुकाराम महाराज आपल्या बरोबरीच्या भक्तांबद्दल आणि स्वतःबद्दल म्हणत आहेत. ते म्हणतात, ज्या लाभाला ब्रह्मादिक सुद्धा ठेंगणे पडतात, त्या लाभाविषयी आम्ही देवाला शरण आलेले भक्त चांगलेच वरचढ आहोत. आम्हाला भजनाचा लाभ जो झाला आहे तो कामनेचा त्याग केल्यामुळेच झाला आहे. त्यामुळे पद्मनाभ असा विष्णू याच्यावर आमचे सेवेचे ऋण लागले आहे. कामधेनु जे दूध देते ते कधीच कमी पडत नाही. जेवढा इच्छेचा जोर तेवढा तिचा पान्हा सकस आणि सरस. आम्हाला बसल्या जागी असे काही पूर्णत्व आले आहे की तेथे ध्याता ध्यान आणि ध्येय असे तीन भेदसुद्धा राहिलेले नाहीत. अर्थात आम्ही अद्वितीय ब्रह्मरूप झालो आहोत. अहो आम्ही विष्णुदास, जगामध्ये आमचा कोणीही पराभव करू शकत नाही. व अहंकार यांनाही आम्ही जिंकले आहे. कारण नारायण हाच आमच्या हृदयात स्थिर झालेला आहे. आणि आत्मानंदाचे हे भोजन, हा आस्वाद सर्वश्रेष्ठ आहे. जो भक्त हे चाखतो तो उपाशी राहत नाही.